तळोदा तालुक्यात अखेर पाऊस, निझरा नदीला प्रथमच पाणी. मंगेश पाटील. गेल्या तीन महिन्यांपासून तळोदा तालुक्यात पावसाची प्रतीक्षा होती. जून महिन्यापासून पावसाला सुरुवात झाली असली तरी बोरद परिसरातील नदी नाल्यांना पुरेसे पाणी आलेले नव्हते. विशेषतः सातपुडा पर्वतानजीक धनपूर गावाजवळ धरण असल्याने निझरा नदी पूर्णपणे कोरडीच होती. रिमझिम स्वरूपाच्या पावसामुळे शेतीत थोडाफार दिलासा मिळत असला तरी नदी नाल्यांविना परिसर पावसाळ्यातही कोरडाच होता. ही परिस्थिती सलग तीन महिने होती. मात्र गेल्या दोन तीन दिवसांपासून तळोदा तालुक्यात चांगला पाऊस झाला. तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या जोरदार पावसामुळे आणि डोंगराळ भागातही चांगला पाऊस झाल्यामुळे या मोसमात पहिल्यांदाच निझरा नदीला पाणी आले. नदीला पाणी आल्याचे पाहण्यासाठी नागरिकांनी आणि विशेषतः मोड गावातील शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली. निझरा नदीत पाणी आल्याने परिसरातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. या नदीला पाणी आल्यावर परिसरातील बोअरवेलची पाण्याची पातळी वाढते, ज्यामुळे उन्हाळ्यातही पाण्याची चिंता मिटते असा येथील शेतकऱ्यांचा अनुभव आहे. या मोसमात पहिल्यांदाच नदीला पाणी आल्याने शेतकरी सुखावले आहेत.